Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रासह नाशिक शहरात गेल्या 7 सप्टेंबर रोजी गणरायाचे धूमधडाक्यात आगमन होऊन स्थापना करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने नाशिक शहराच्या पश्चिमेस असलेल्या अंबड कामटवाडा परिसरातील गंगेश्वरी बंगलो आनंदनगर या ठिकाणच्या आपला बाकडा मित्रमंडळातर्फे श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. हे मंडळ गेल्या 11 वर्षाची परंपरा जपत यावर्षी मंडळाने परंपरागत जुन्या वाड्याचा आकर्षक देखावा भाविकांसाठी सादर केला आहे. प्रामुख्याने या परिसरात सर्व धर्म समभाव असा एकोपा पाहायला मिळतो आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशा सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्रित येऊन 11 दिवस चालणारा गणेश उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. रोज सकाळ संध्याकाळच्या आरतीसाठी महिला पुरुषांसह बालगोपाल मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात. गणेश उत्सव काळात लहान मुलांपासून तर थोरांपर्यंत सर्वांना या उत्सवात सहभागी होता यावे यासाठी विविध प्रकारच्या स्पर्धा मंडळातर्फे आयोजित केल्या जातात. प्रामुख्याने या स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी परिसरातील व पंचक्रोशीतील भाविकांना आमंत्रित करून अन्नदान केले जाते. 11 वर्ष पूर्वी ज्येष्ठांनी सुरू केलेली ही परंपरा अखंडित चालू राहावी यासाठी मंडळाच्या तरुणांनी यावर्षी विशेष सहभाग नोंदवून मंडळाची शोभा वाढवली आहे. यावेळी स्थानिक महिला पुरुषांनी आपली प्रतिक्रिया देत सांगितले की महाराष्ट्रात येणारे संकट दूर होऊ दे, शेतकरी, कष्टकरी, व्यावसायिक, नोकरदार या सर्वांना सुख समृद्धी लाभू दे, तसेच महिलांवर होणारे अत्याचार या संदर्भात येणारे सर्व विघ्न दूर होऊ दे असे साकडे स्थानिक नागरिकांनी गणरायाला घातले आहे. म्हणून या आगळ्या वेगळ्या देखाव्यासह व सर्व धर्म समभावाचा संदेश देत आपला बाकडा मित्रमंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक. काय सांगाल साहेब, आज गणरायाची स्थापना होऊन 6वा दिवस आहे. तुमच्या मंडळातर्फे कसं आयोजन असतं आणि किती वर्षापासून ही परंपरा तुमची अबाधित आहे?
सर्वप्रथम तुमच्या मंडळातर्फे स्वागत करतो. ह्या उत्सवाला 11 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि 12 वर्ष आहे आणि ह्या 12 वर्षामध्ये दरवर्षी खूप उत्साहाने आणि आनंदाने उत्सव साजरा केला जातो आणि सगळे लहान मोठे कॉलनीतले सर्व एकत्र येऊन खूप आनंदामध्ये, उत्साहामध्ये हा 10 दिवसचा जो कार्यक्रम आहे, उत्सव आहे, हा साजरा केला जातो. आणि इथे कुठलाही अनुचित प्रकार होत झालेला नाही, आजपर्यंत झालेला नाही आणि याच्यापुढे होणार नाही, कारण की इथे सगळे कॉलनीतले जे मंडळी आहेत सगळं सहकार्याच्या भावनाने आणि एकमेकामध्ये मिसळून कार्यक्रम साजरा केला जातो.
काय सांगाल साहेब, तुम्ही 11 वर्षापासून ही परंपरा अबाधित ठेवलेली आहे. नवीन पिढी ही परंपरा पुढं घेण्यासाठी नवीन पिढीने कसं इन्व्हॉल्व होणं गरजेचं आहे, त्याबाबत तरुणांना काय आवाहन कराल?
नमस्कार. आम्ही 11 वर्षापासून हा गणपती उत्सव साजरा करतो, पुरुष वर्ग सगळे. आणि या वर्षापासून आम्ही असं ठरवलं की बाबा इथून पुढे ही परंपरा कंटिन्यू चालू राहावं म्हणून तरुण पोरांना आम्ही त्यांच्या स्वाधीन यावर्षी केलेलं आहे. यावर्षी त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे बराच हातभार लावलेला आहे, पण काही ज्या उर्वरित ज्या त्रुटी आहे ते आम्ही पुरुष वर्गांनी त्यांना मार्गदर्शन करून पूर्ण केलेले आहे. आणि ही परंपरा आजपर्यंत महिला वर्ग, पुरुष वर्ग, तरुण मित्रपरिवार हा आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम उत्सव साजरा करतो. आजपर्यंत गेली 11 वर्षामध्ये असा अनुचित प्रकार कुठलाही घडला नाही आणि आमच्या मंडळाचं नाव आजपर्यंत खराब झालेलं नाही. आणि गणपती बाप्पापुढे आम्ही अशीच प्रार्थना करू की ही परंपरा इथून पुढे अशीच चालू राहो, महिलांवर अत्याचार होऊ नये म्हणून यासाठी आम्ही त्याच्याकडे प्रार्थना करतो.
या 11 दिवसाच्या उत्सवामध्ये काही वेगवेगळे कार्यक्रम असतील, स्पर्धा असतील, त्यांचं कसं नियोजन आपल्या मंडळामार्फत केलं जातं?
आम्ही प्रत्येक दिवशी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतो. त्याच्यात खेळ वगैरे, खुर्ची वगैरे किंवा लहान पोरांना असं काही बाटली वगैरे, तर असा सगळ्या सार्वत्रिक लहान पोरांना आम्ही असं कार्यक्रम घेत राहतो छोट्या. आणि शेवटच्या दिवशी त्याला आम्ही पारितोषिक पण देतो, पहिलं, दुसरं आणि तिसरं बक्षीस. असे छोटे मोठे कार्यक्रम आमचे 10 दिवसापर्यंत चालू राहतात. शेवटच्या दिवशी आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला राहतो. सगळ्या सोसायटीला आमंत्रण राहतं आणि सगळी सोसायटी एकत्र मिळून आम्ही जेवण पण बनवतो आणि सगळ्यांना व्यवस्थित.
ताई, तुमचं जे हे मंडळ आहे यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा यासाठी आपण इतर महिलांना काय आवाहन कराल आणि कशा पद्धतीने हा गणेश उत्सव तुम्ही साजरा करत असता?
आम्ही म्हणजे महिला सगळे एकत्र येतो, तर कोणाला म्हणजे सांगायला किंवा सांगण्यासाठी जाण्याची गरज नसते. प्रत्येक टायमाला ते सकाळ संध्याकाळची आरती असते तेव्हा पण आम्ही जमा होतो. महिला, पुरुष, मुलं, मुली सर्व एकत्रच येतात.
ताई, आपण एकीकडे बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, महिलांच्या सुरक्षेबाबत नेहमीच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. याबाबत गणपतीरायाला आपण काय साकडं घालाल?
गणपतीला तर साकडं या आपल्या सिटीतल्या काय आपल्या देशातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे अशी त्यांनी कृपा करावी. आणि त्याच्या साथसाथच जे आम्ही आमच्या एरियातले जे मुलं किंवा स्त्रिया आहोत, जर असा काही प्रसंग असला तर आवर्जून आम्ही पण सगळे अशी वैयक्तिकरित्या पण मदत करूया, असं जर काही घडलंच तर. हां, गणपतीला साकडं तर घालतोच, पण असं स्वतः पण आवर्जून त्याच्यामध्ये सहभागी होणं पण जरुरीच आहे आणि असं झालंच नाही पाहिजे खरं तर.
असं सांस्कृतिक कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम बघितलं तर ज्या तरुणी असतील, महिला असतील, सहसा इन्व्हॉल्व होत नाही यामध्ये. तर महिलांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा आणि महिलांवरील होणारे अत्याचार असतील, सुरक्षा असेल, याबाबत शासनाने काय उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि गणपती रायाला आपण काय साकडं घालावं?
प्रथम आपला बाकडा मित्रमंडळातर्फे आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आमची जी छोटीशी कॉलनी आहे, आमच्या कॉलनीमध्ये जसं सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, सर्वजण एकमेकांचा आदर करतात, एकमेकांशी प्रेमाने वागणूक आणि माणुसकी हा धर्म आम्ही सर्वजण जपतो. त्यामुळे मला असं वाटतं जर सर्वांनीच हा धर्म जपला, माणुसकी धर्म जपला, स्त्रियांनी पुरुषांचा आदर केला, पुरुषांनी स्त्रियांचा आदर केला, तर मला असं वाटतं जगामध्ये सगळीकडेच सुख आनंद नांदेल. आणि शासनाकडून आम्ही असं अपेक्षा करतो की ठिकठिकाणी आता शासनाने स्त्रियांच्या बाबतीमध्ये खूपच विचार केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांना सहभाग नोंदावा यासाठी सुरक्षितता त्यांनी प्रदान केलेली आहे. तर अजूनही जास्तीत जास्त सहभाग सुरक्षितता त्यांनी द्यावी. ते देव करतात, पण ही सुरक्षितता जेव्हा प्रत्येक पुरुषाच्या मनात निर्माण होईल, जेव्हा आपण बदलू तेव्हा जग बदलणार आहे. आपण फक्त शासनाकडून वेगवेगळ्या योजनांची अपेक्षा करायची, त्यांनी आमच्यासाठी हे करावं ते करावं, पण जोपर्यंत स्त्रिया पुढे येत नाही, त्या स्वतःसाठी लढत नाही आणि पुरुषसुद्धा स्त्रियांच्या प्रती असा विचार करत नाही, तोपर्यंत आपण शासनाने कितीही योजना आपल्यासाठी आणल्या, कितीही सुरक्षितता प्रदान केली तर आपण सुरक्षित राहू शकत नाही. त्याच्यामुळं सर्व महिलांना माझं असं आव्हान आहे की आपण सर्वांनी अशा कार्यक्रमांमध्ये एकत्र यावं, स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर करावा आणि अशाच पद्धतीने मानवता धर्माने जर वागलं तर मला नाही वाटत की कुठे असे प्रश्न निर्माण होतील. धन्यवाद.
या 11 दिवसाच्या उत्सवामध्ये आपण कशा पद्धतीने सहभाग नोंदवता, काय काय कार्यक्रमांचं नियोजन होतं, काय सांगाल?
आम्ही ह्या 11 वर्षापासून सामील झालो. आम्ही मुसलमान असून सुद्धा माणुसकी जपली. आम्ही जातपात काही धर्म पाळत नाही, आम्ही माणुसकी पाळतोय आणि माणुसकीच्या हिशोबाने आम्ही इथं आहे. आणि 11 वर्षापासून आम्ही सामील झालो आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही राहणार आहे. ही माझी मोठी म्हणजे हे विनंती आहे. आणि मी मग गणपतीत आम्ही खूप काही कार्यक्रम करतो, खूप आवर्जून आवर्जून आम्ही असतो.
हे म्हणजे हे सांगणे. आणि खूप कार्यक्रम म्हणजे मुलांसाठी असतात, मोठ्यांसाठी असतात, करमणूक म्हणून कार्यक्रम असतात. म्हणजे प्रत्येकाला कळलं पाहिजे आपलं मंडळ काय करतंय काय नाही, त्याच्याबद्दल खूप काही माहिती असते. 11 वर्षापासून प्रत्येक कार्यक्रम आवर्जून सगळेजण खूप छानपैकी करतात. आणि गेम्स वगैरे असतात मुलांसाठी पण छान, त्यांना पण कळले पाहिजे आपले काय आहे, आपण काय काय गेम खेळलो. कारण का आत्ता मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलं मोबाईलच खेळतात, ते गेम्स वगैरे खेळत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये यांना गेम्स वगैरे खेळण्यासाठी प्रोत्साहन करतो की असे गेम्स आहेत बा, तुम्ही खेळून पहा कसं वाटतं काय वाटतं. मोबाईलपासून ते थोडे दूर जातात, हेच सगळं काही करतो.
आता तुम्ही आताच उल्लेख केला का आपण एक मुस्लिम आहात, तरी देखील या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवता, परंतु आपण जर बघितलं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं जातं.
जातीपाती पाळल्याच नाही पाहिजे.
त्यांना आपण काय आवाहन कराल अशा लोकांना? काय
माझं म्हणणं असं आहे का कुणी जातीपाती केलंच नाही पाहिजे. माणुसकी ही मोठी जात आहे, माणसाने माणुसकी ही जपली पाहिजे. माणुसकी ही सर्वात मोठी जात आहे. तुम्ही माणुसकी पहा, जात पात पाहू नका. मुस्लिम हिंदू सर्व एक आहे आणि एकच हिशोबाने राहा. प्रत्येक एक जण येऊन आपल्या विरुद्ध बोलतो आणि प्रत्येक जण त्याच्यामध्ये घाण करून जातं, हे चांगलं नाहीये. आम्ही म्हणजे जे चांगले आहेत त्यांना सुद्धा लोक वाईट म्हणायला लागलेत. म्हणजे हे काही सगळं वेगळंच होत चाललंय ना. सगळ्यांनी जात पात सोडून द्या आणि माणुसकी ही जात पाळून सगळेजण चांगले राहा, हेच माझं म्हणणं आहे.
सगळ्यांना असा संदेश देऊ इच्छिते की नाही का सगळ्यांनी एकत्र येतात. दुसरं दिवस सर्वजण इथे ना काय करतात, सगळेजण एकत्र येतात. म्हणजे आजकालचं धावपळीचं जग झालेलं आहे, त्या धावपळीच्या जगामध्ये सर्वजण एकत्र येतात. गणपतीच्या मध्ये एकमेकांशी बोलणं होतं, नाही तर असे 10 दिवसपर्यंत एकत्र तरी येतात, नाही तर तसं जमतच नसतं, कोणाला वेळ नसतो, जो तो त्याच्या त्याच्या कामामध्ये लागून जातं. तर या कार्यक्रमामुळे सगळे एकत्र येतात, लहान मुलं सगळ्यांची ओळखी होतात, भावना आपल्या एकमेकांच्या भावना शेअर करतात. गणपतीमुळे ह्या गोष्टी सगळ्या मिळून मिसळून मिळतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.